शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील रस्ते चांगले व्हावेत यासाठी केंद्र व राज्य शासनाने प्राधान्य दिले आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी निधीची कमतरता पडू देणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. पार्ले तालुका कराड येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी आमदार जयकुमार गोरे, भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, मनोजदादा घोरपडे, किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ, विक्रम पावसकर, सागर शिवदास व अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी पार्ले गावच्या विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार जयकुमार गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी मंत्री चव्हाण यांचे आभार मानले. या कार्यक्रमात चंद्रकांत मन्ने, भीमराव पाटील, महेशकुमार जाधव, तालुका अध्यक्ष शंकर काका शेजवळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र चव्हाण, तुकाराम नलवडे, विजय पवार, भाजप पदाधिकारी, पार्ले ग्रामस्थ उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पार्ले येथे पूल ते जिल्हा परिषद शाळा पार्ले येथील रस्त्यासाठी 1 कोटी रुपये, वडोली निळेश्वर ते पार्ले येथील रस्त्यासाठी 2 कोटी रुपयांचा निधी, तसेच पार्ले ओढ्यावरती कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधण्यासाठी 20 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. तांडा वस्ती सुधारणा करण्यासाठी 10 लाखांचा निधी उपलब्ध झाला आहे. मदने वस्ती ते सभागृहासाठी 4 लाख रुपयांचा निधी व महालक्ष्मी मंदिर ते रघुनाथ नलवडे यांच्या घरापर्यंत बंदिस्त गटर काँक्रिटीकरणासाठी 7 लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. संतोष काशीद ते बजरंग शिवदास यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरणासाठी 3 लक्ष रुपयांचा निधी व पार्ले स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी 5 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. या कामांचे भूमिपूजन यावेळी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
की अजून 6 महिने मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री आहे. तुम्ही शब्द द्या की हा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टी 100% जिंकणार आहे. हे वारंवार तुम्ही मला सांगताय, गावागावातून कामाची यादी द्या. जेवढं काम या उत्तर पूर्णच्या पूर्ण मतदारसंघामध्ये आवश्यक आहे तेवढं सर्वच्या सर्व, तुम्ही येऊन कामात सांगायची गरज नाही, जेवढं काम तुम्ही सांगाल तेवढं सर्वच्या सर्व काम येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करणं ही माझी जबाबदारी आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेहमीच सांगतात, सबका साथ सबका विकास. आणि हे कुठे साध्य झाले आहे पत्रकार बंधू, तर हे या मतदारसंघात झाले. हे आठवणीने फक्त विरोधकांना सांगा की ज्या मतदारसंघामध्ये आमचा लोकप्रतिनिधी नाही तिथल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांनी मागणी केल्यानंतर सुद्धा एवढा मोठा निधी हा आपण ज्या पक्षाच्या माध्यमातून, ज्या सरकारच्या माध्यमातून मिळतो, याचं कारणच एक आहे की आमच्याकडे असणारे संस्कार, आपल्या पार्टीमधला असणारा संस्कार, की ज्या विचारामध्ये नेहमी सांगितलं गेलं आहे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार आणि सरकारच्या प्रत्येक योजना पोहोचल्या पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातूनच ज्या भागांमध्ये विकास झाला नाही त्या भागांमध्ये खऱ्या अर्थाने विकासाची गंगा पोहोचली पाहिजे, हा मूळ मंत्र आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जेव्हापासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिला, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण व्यासपीठावरील आम्ही सर्वजण या सर्व विषयाला कटिबद्ध आहोत, हे मी आपणा सर्वांना सांगतो. आणि पुन्हा एकदा या भागामध्ये एकदा कधीतरी प्रचारासाठी ज्या पद्धतीने येतो त्याच पद्धतीने गावागावामध्ये पंचक्रोशीमध्ये मी पुन्हा पुन्हा या भागांमध्ये प्रचारासाठी येईल ही मी तुम्हाला हमी देतो.
आपण या भागामध्ये कामं केली, रस्त्यांची कामं केली, धैर्यशील दादांचा फॉलोअप होता, मनोज दादांचा फॉलोअप होता. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना विचार केला पाहिजे या गोष्टीचा की आज राज्यामध्ये एकनाथजी शिंदे असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भागाभागात, भागाभागाचा, गावागावाचा, मतदारसंघाचा, जिल्ह्यातल्या ज्या ज्या अडचणी असतील त्या सुटल्या पाहिजेत आणि विकास झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन मंडळी काम करताय. पण पिढ्यान पिढ्या या भागाचं लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या मंडळींनी नेमकं काय केलं? आमदारकी म्हणजे यांचा सातबाराचा उतारा आहे आणि सातबाराचा उतारा असा असतो की जो आपल्या पुढच्या पिढीला लागू होतो. माझ्या बापाची आमदारकी म्हणून माझी आमदारकी, माझी आमदारकी म्हणून माझ्या मुलाची आमदारकी, अशा पद्धतीचं परिस्थिती या प्रस्तावित मंडळींनी तयार करून ठेवलेली आहे. पण हे सगळं करत असताना या भागाच्या विकास कामाच्या बाबतीत तशी लढाई कधी झालेली मी बघितली नाही. मी कराड उत्तरमध्ये फिरलो तेव्हा मला लक्षात आलं, मी म्हणत होतो माझा मान खटावच मागं आहे, पण मान खटावपेक्षाही कराड उत्तरचा मतदारसंघ विकास कामाच्या बाबतीत मागं आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगेन बाबांनो, बाकी सगळ्या बाजूला ठेवा, या पार्ल्याच्या असतील या भागातल्या सगळ्या लोकांना सांगतो, अरे बाबांनो, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानं गावाच्या रस्त्यासाठी तुम्हाला लढाई करायला लागली. इथून हाकेच्या अंतरावर असणारे आमदार जेव्हा पिढ्यानपिढ्याचा वारसा सांगतात तेव्हा त्यांना हा प्रश्न कधीतरी विचारा की आमच्या गावाचे प्रश्न का नाही सुटले अजून, आणि किती दिवस आपण या माणसांच्या पाठीशी उभं राहणार आहे, किती दिवस आपण कुणाची तरी जेवायचे म्हणून त्यांच्या चिन्हावर शिक्के मारणार आहे. कधीतरी परिस्थिती बदलली पाहिजे आणि ती परिस्थिती बदलली तरच आजच्या काम खऱ्या अर्थाने झालं असं मी म्हणेन. म्हणून आता एक संकल्प करा आणि जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब होतील तेव्हा कराड उत्तरचा आमदार भारतीय जनता पक्षाचा आणि कमळ चिन्हावरचा असला पाहिजे, हा संकल्प या निमित्तानं आपण सगळ्यांनी करा म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगेन. साली जे वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये होतं ना, ते वातावरण आता कराड उत्तरमध्ये आहे. त्यामुळे अजिबात चिंता करू नका, तिथला आमदार सुद्धा आमचा राहील. भारतीय जनता पक्षाचा एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि आपलं पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये स्वागत करत असताना आमच्या सगळ्यांच्या आपले आशीर्वाद असावे एवढीच विनंती करतो.
परवा विठुरायाच्या दर्शनाला जाण्यासाठी, कोकणातल्या माणसाला पंढरपूरला जाण्यासाठी, कराडमधल्या माणसाला पंढरपूरला जाण्यासाठी मल्हारपेठ पंढरपूर रस्ता किती रुपयाचा माहिती आहे? किती रुपयाचा आहे? 480 कोटीचा रस्ता. एवढे पैसे कधी आपण ऐकले होते? पार्ले गावामध्ये 6 कोटीचा रस्ता. इथं श्रीनिवास जाधव साहेब आहेत, त्यांनी वडोलीच्या बाजूने रस्ता केला 2 कोटी रुपये. मला एक सांगा की आपल्याला इतिहास आहे या पार्ले गावात. सातारा जिल्ह्याच्या पहिल्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष या पार्ले गावचा आणि तरी या पार्ले गावाला विकास कामासाठी पैसे मागावे लागतात आणि हे इथल्या लोकप्रतिनिधीचं अपयश आहे. आणि म्हणून आता सगळ्यांनी आपण जागरूक होणं गरजेचं. मी खरं तर आज काय काय कामं दिली 171 कोटीची, ती सगळ्यांची यादी मी इथं आणलेली. आणि चव्हाण साहेब, इथले लोकप्रतिनिधी हे आपल्या सरकारला पाठिंबा देणारे नाहीये. इथल्या लोकप्रतिनिधींनी शरद पवार साहेबांना पाठिंबा दिलेला आहे आणि इथं येऊन आमच्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सांगतायत की मला बजेटमधनं पैसे मिळाले. त्याच्यावर काहीतरी आपला या ठिकाणी आपला सुतोवाच झालं पाहिजे की विरोधातल्या आमदाराला आमदार फंड मिळतो, डीपीडीसीचा पैसा मिळतो, परंतु विरोधातल्या आमदाराला या ठिकाणी बजेटचा पैसा मिळत नाही, ही सगळ्यांना माहिती आहे. बरं, आमचं सरकार आल्यानंतर तुम्ही म्हणता आम्ही 20 कोटी आणलं, 30 कोटी आणलं बजेटमधनं, आणि तुम्ही 2.5 वर्ष या राज्याचे 4 नंबरचे मंत्री होत, सहकार मंत्री होत, त्यावेळी काय दिवे लावले, त्यावेळी किती पैसे आले? एकदा समोरासमोर स्टेज टाकून तुमचा आणि आमचा लेखाजोखा होतो. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतो. या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये जयकुमार गोरे भाऊंच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कारकीर्द, विक्रम पावसकरांच्या कारकिर्दीमध्ये भारतीय जनता पार्टी सुसाट वेगाने वाढलेली. जिल्हाध्यक्ष म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होतील, शपथ घेतील, त्यावेळी या साताऱ्याचा खासदार कमळ चिन्हाला भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी निवडून आलेला असेल. आणि 2024ला कराड उत्तरचा आमदार ज्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, त्यावेळी कराड उत्तर आणि कराड दक्षिणचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हाला निवडून दिला असेल. एवढंच वचन या ठिकाणी देतो. आपलं स्वागत सातारा जिल्ह्यामध्ये, कराड तालुक्यामध्ये, कराड उत्तरमध्ये आणि पार्ले गावामध्ये करतो. आपला आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. उपस्थित असलेले राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे
दिला असेल तो रवींद्र चव्हाण साहेबांनी दिला. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 170 कोटीचा निधी विविध योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आजपर्यंत आलेला आहे. एक अतिशय भरघोस अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून मिळालेलं आहे. खरं तर मी सकाळपासून आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या बरोबर आहे. एक अतिशय सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व. त्यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मागच्या जी सप्लिमेंटरी बजेट झालं त्या बजेटच्या वेळेला त्यांच्या ऑफिसमधून मला एक फोन आला की तुमची जी काही कामं असतील बजेटला ती सुचवा. त्या ठिकाणी मी जवळपास 21 कोटीची भाऊ कामं सुचवली. ती 21च्या 21 कोटीची कामं या ठिकाणी साहेबांनी मंजूर केली आणि एवढा मोठा निधी बोलवून आपल्याला दिला आहे म्हणून म्हटलं त्यांचा आभार मानावं. म्हणून मी त्यांना बुके घेऊन आभार मानायला गेलो तर मला म्हणले तुम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आभार माना, त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला निधी द्या म्हणून मी दिला नाही. म्हणजे एवढं मोठेपण स्वतःमध्ये असणारं असं एक व्यक्तिमत्व.
गेली अनेक वर्ष इथं राष्ट्रवादीचा आमदार आहे, परंतु साहेब तुमच्या कार्यकाळामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाला 200 कोटीचा निधी आपण साहेब दिलेला आहे. मी समस्त आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आपलं मनापासूनचं अभिनंदन करतो साहेब. एक छोटंसं गाव पार्ल्यासारख्या गावाला आपण 9 कोटीचा निधी दिला, परंतु कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या 4 तालुक्यामध्ये आपण भरघोस निधी दिला, त्याबद्दल समस्त कराड उत्तरच्या वतीने आपलं धन्यवाद आपणाला देतो साहेब. आणि अजूनची कामं आमची आहेत. मागाशी मी येताना आपल्याला गाडीमध्ये सांगितलं की सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला जाणारा जो ब्रिज आहे तो खरं तर गेल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये तो तिथला ब्रिज घेऊन कारखान्याच्या समोर उभा केला. साहेब माझी विनंती असेल की या परिसरातले लोक मसूर आणि कोरेगावला जाणारे बराच वेग असतो, त्या ठिकाणी रेल्वेच्या याच्यावरती आपण एक ब्रिज द्यावा, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या समोर अपेक्षा व्यक्त करतो. आपण जो निधी दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.